नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त शाही मसाला दूध करणार आहोत. साहित्य काय काय घेतलंय ते पटकन बघूयात. यादी शेवटी व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेलच. 1 litre full cream full fat दूध घेतलंय, म्हशीचं दूध घेतलंय. त्याचसोबत आपल्याला 15 बदाम लागतील, अख्खे बदाम 15 जे पाण्यामध्ये भिजवून घेतलेत, अख्खे काजू 15 तेही पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. काजू बरोबरच इथे मगजच्या बिया असतात ना, ते एक मोठा टेबलस्पून त्याबरोबर भिजायला घातलंय. वेलदोड्याची पूड लागणार, मसाला दूध आहे की नाही, केशर लागणारच, त्यासोबत पिस्त्याचे काप आहे आणि 1/3 कप साखर आहे. बरं, सुकामेवा नसेल तरी तुम्ही मसाला दूध कसं करू शकता, केशर नसला तरी त्याला रंग कसा देऊ शकता, या सगळ्या टिप्स पुढे आहेत. पण आता इथे 1 लिटर दूध गरम करायला ठेवलंय की नाही, आता त्यामध्ये केशर आधी घालूयात. केशर असं दूध गरम होत असताना टाकायचं, म्हणजे गरम गरम दुधात आहे ना केशरचा रंग छान मिसळला जातो. आणि दूध मध्ये मध्ये असं बेसपासून ढवळत राहायचं बरं, नाहीतर ते चिकटेल आणि करपेल मग मसाला दूध. दूध आहे ना कढईत घालण्यापूर्वी बेसला थोडं चमचाभर पाणी घालायचं, म्हणजे दूध करपायची शक्यता कमी होते. पण दूध असं सोडू नका जाऊ, मध्ये मध्ये चेक करा आणि ढवळत राहा, म्हणजे ते करपणार नाही. दूध गरम होतच आहे तोवर आहे ना आपण इथे भिजवलेले बदाम आहेत त्याचं साल काढून घेऊयात. भिजवून ठेवलं की साल काढायला अगदी सोपं जातं. चला, इथे आता जवळपास 7-8 मिनिटं झाले, दुधाला छान उकळी फुटली आहे आणि काय दिसतंय, आहा हा, बहारदार हलका हलका तो केशरचा रंग यामध्ये उतरायला सुरुवात झाली. आता हे जे बदाम आणि काजू आपण घेतलेत ना, 5 काजू 5 बदाम घ्यायचे आणि थोडं मगज बिया घ्यायचं आणि ते बारीक चिरायचे आणि उरलेल्याचं काय करायचं तेही सांगते. बरं, सुकामेवा नसेल तर मूठभर शेंगदाणे घ्या, भिजत घाला रात्रभर, त्याचं टरफल काढा, थोडे शेंगदाणे चिरलेले बाजूला ठेवा आणि उरलेले यामध्ये घालायचे पेस्ट करून. चला, सुकामेवा नसेल काहीही हरकत नाही, केशर नसेल तर चिमूटभर हळद घाला, हळदीचा रंगही कमाल येतो या केशर दुधामध्ये. चला आता हा सुकामेवा चिरूयात. जितकं शक्य असेल तितकं हे बारीक याचे काप करून घ्यायचे. बरं, हे स्टेनलेस स्टीलचं मीडियम साईजचं चॉपिंग बोर्ड आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि त्याचसोबत आपलं मेजरिंग कप, स्पून असे बरेच इतरही प्रॉडक्ट आहे. लार्ज साईजचं चॉपिंग बोर्ड देखील आहे. वेबसाईट व्हिजिट केली तर सगळे प्रॉडक्ट तुम्हाला बघायला मिळतील. चला, सुकामेवा छान आपला चिरून झाला की हा या उकळत्या दुधामध्ये घालूयात. चला, आता उरलेल्या या काजू बदामचं काय करायचं तुम्हाला सांगते. शाही चव आली पाहिजे, तर असा क्रीमीनेस आला पाहिजे, तर हे भिजवलेले काजू बदाम मिक्सरमध्ये घालते. बदामाचे एक तुकडे, थोडंसं पाणी, दूध घातलं तरी चालेल. झाकण लावायचं. याची बारीक एकदम पेस्ट तयार करायची. आता बघा हलकीशी ओबडधोबड पेस्ट तयार झाली आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालूयात. ही पेस्ट बघा तयार आहे, एकदम बारीक झाली आहे. आणि आता ही या दुधामध्ये मिसळून टाकायची. सगळी पेस्ट घालून घेऊया, मिसळायचं हे. यामध्येच आता साखर घालूयात. मी 1/3 कप साखर घालते, पण तुम्हाला आणखी गोड हवं असेल थोडी साखर वाढवली काही हरकत नाही. आणि आता यामध्येच पिस्त्याचे काप देखील घालूया आणि आणखी एक 5 मिनिटं फक्त हे आता शिजवायचं. आता या मसाला दुधाला छानसा रंग यावा म्हणून थोडीशी चिमूटभर हळद घालते. हे मिसळायचं. वा बघा, चला इथे मसाला दूध मस्तपैकी शिजलंय. त्यामध्ये सुकामेवा वगैरे हळद बिळद घातल्यावर एक 10 मिनिटं आणखी शिजवलं होतं. कमाल दिसतंय बघा, बहारदार रंग तर इतका सुरेख आलाय. आहा. पण मसाला दूध आता गॅस बंद करते. यामध्ये घालणार आहोत वेलदोड्याची पूड. आणि वेलदोड्याची पूड घालून झाली की अर्थातच चिमूटभर जायफळ अगदी गरजेचं आहे. चव कमाल येते, दूध फाटणार नाही. जायफळ घालून झालं, गॅस बंद आहे. आता तुम्हाला सांगते या प्रमाणामध्ये म्हणजे 1 लिटरचं हे दूध घेतलं तर हे जे छोटं छोटं आपल्याकडे कप आहेत ना, शॉर्ट्स कप आहेत, किती ml आहे मला माहीत नाही, 30 ml 90 ml ते तुम्हाला माहिती असेल तर सांगा कमेंट करून. पण एवढे छोटे ग्लास भरून, म्हणजे आपलं चहाचा कप, पेपर कप जरी घेतला तरी तो छोटा भरून व्यवस्थित 10 कप भरतात. आणि अर्थातच प्रमाणबद्ध आहे. तुम्हाला जर असं वाटलं की हे खूपच कमी आमच्या फॅमिलीकरता, वाढवा की दुधाचं प्रमाण, सुकामेवाचं प्रमाण, हरकत काय आहे. पण 90 ml असेल तर इतके कप भरून 10 कप बरोबर दूध तयार होतं. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.